राम राम शेतकरी बंधू. बघा, मी इथे हिंगोली इथं आला पाणी बघायला. Panadi Gangadhar नामदेव दत्तवाड, राहणार राळगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर इथून आलो आहे हिंगोली इथे. आजचा मुक्काम हिंगोली जायचा का. शिवाजी पुतळा बघा बघा, शिवाजी पुतळ्यासमोर आपले महाराज जे आहेत, फार उपकार महाराजाचे आपले गर्व आहे मातेवर आपल्या. शिवराजासारखे जन्म झाले, त्यांच्यासोबत राजासोबत आपण फार मोठी आपली पुण्यती आहे, पुण्य आहे की आपण ह्या राज्यात जन्माला, मराठवाड्यामध्ये जन्माला आलो. गर्व आहे शिवाजीराजे. बघा शिवाजीराजे पुतळा बघा, फार मोठा आहे बघा. यांचे तुम्हाला नकाशे दाखवतो बघा. आजचा मुक्काम देखील माझा इथंच आहे. काल 2 बोर पडल्यात, पाणी 2 बोरला लागले, 2.5 इंच, 3 इंच, 4 इंच, 3 इंच हा प्रकार लागलेला आहे. काय हो बघा, पूर्ण बघा बघा शिवाजीराजे. हा बघा पहिला राजवाडा. ते बघा पाणी. आजचा दिवस पण माझा इथं जाणार आहे. आजही 3 4 4 5 पॉईंट आहे ते आज 5-6 वाजेपर्यंत राहणार. उद्याचा मुक्काम पण माझा औरंगाबाद, उद्या पण औरंगाबादला मुक्काम राहील. जर तुम्हाला पाणी बघायचं जर असेल तर संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत कॉल करा, तुम्हाला तारीख मिळेल, तुमच्याकडे येऊ शकतो. हो, 7 ते 8 वाजेपर्यंत. असं एक समजा की बाबा पाणी हे आपल्या नशिबाचा भाग आहे. सुमित्रा शेतकरी म्हणून पाणी काय फार कुणाला मिळत नाही, कुणाला काही सापडत नाही. का पानाडी कोणता का देव अवतार नाही, संत नाही, महाराज नाही, ह्या राजासारखे राज्य नाहीत. कारण की ते पानाडी त्याचा मार्ग करतोय, शोधतोय तुमच्याकरता, रात्रंदिवस प्रयत्न घरदार सोडून तुमच्याकरता येतोय. नाही कुठून बी बोलवा तुम्ही पानाडी, पानाड्याला दोष देऊ नका शेतकरी, नशिबाचा भाग आहे. पाणी लागणे हे नशिबाचा भाग आहे. जर फार फार तुमचं नशीबच जर मोठा असन दैवच, तर पाणी तुम्ही घरच्या घरी देखील बघू शकता, दुसऱ्या दावाची गरज बी नाही. जर अंदाजा म्हणजे तुम्हाला एक उडी मारायचं असेल तर पानाड्याची गरजच आहे. स्वतः कोणीही बोर पाडू शकत नाही. कोणताही पानाडे बोलावं, कुठून बी बोलावं, पण पानाड्याला दोष देऊ नका. कारण पानाडे का देव तरी नाही, काही संत नाही, काही महाराज नाही. हा बघा. हो, तुम्हाला जर वाटत असेल पानाडी बोलवा, बोर पाडावं असं तुमची इच्छा असेल तर बोलू शकता. तुमच्या घरच्या घरीही बोर पाडू शकता. पाणी का ते का पानाडी काही कुठलं काही देव अवतारी नाही, हे नाही, मनुष्य नाही की त्यांना काही घेऊन आलेला नाही आणि त्यांना काय जन्मता काय पाणी घेऊन आला नाही, बरं का. कुण्या कुठूनही पानाडी बोला, पण पानाड्याला दोष देऊ नका शेतकरी बंधू. तुम्हाला जे पाहिजे असेल ते शेतकरी त्यांना त्याची फी असेल तुम्ही देऊ शकता, बोलू शकता आणि त्याच त्याला आनंदानं घरला वाट लावून द्या. तर कारण घाणेरड्याशिवाय आणि घाणेरड्या अत्याचार त्याच्यावर करू नका. नारळ काड्या, तांब्या, मिशन हे समजा टेक्निकल आहे, नशिबाचा भाग आहे. तो प्रयत्न करून देखील तुम्हाला तुमचा मार्ग शोधू शकतो. त्याच्या मैदान जर मिळालं तर काही हरकत नाही. हो, हां, पायाळू व्यक्ती असन, जर जुना वयस्कर जर असन, तुम्ही त्यांना बघू शकता आणि केव्हाही बोर पाडू शकता, त्याचा पाणी तुम्हाला मिळेल, बरं का. आणि नारळ काड्या मिशन जे आहे हे नशिबाचा भाग, हे कुणालाही सापडत नाही. तर सरासर तर पानाडी प्रयत्न करून, जेवढं प्रयत्न होईल तेवढं प्रयत्न करून तर तुमच्याकरता शोध घेतोयच. ह्या धर्तीवर नसा आहेत, जेवढ्या नसा आहे तेवढा तो शोध करतोयच, पण पानाड्याचा दोष देऊ नका. हे मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणला तसं पानाडी वापस वाट लावून द्या. हो, त्यांचे काय आहे ते बोला त्यांना आणि त्यांचे दक्षिणा जेवढा असन बोलल्याला तेवढा देऊ शकता त्यांना, कारण का त्यांना नाराज करून काही अर्थ नाही. हेच तुम्हाला जर पाणी बघायचं असेल तर माझा नंबर दिलेला आहे फेसबुकला, ह्याच्या व्हिडिओच्या खाली. त्या नंबरवर कॉल संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत कॉल करा, तुम्हाला तारीख तारीख मिळेल. रामकृष्ण. बघा शिवाजीराजे.